माझे मालक इथं पाच दिवस झाले गावचे प्रश्न सोडवण्यासाठी रस्त्याचे इथं पाच दिवस अन्नत्याग करून बसले. त्यांना शुगरचा त्रास आहे आणि त्यांची दिवसेंदिवस तब्येत ढासळत चाललेली आहे. आज पाचवा दिवस आहे. मी पोरांच्या परीक्षा सोडून पुण्यावरून कॉलेजची पोरं घेऊन इथं आलेली आहे. परीक्षा बुडल्यात पूर्णपणे आणि आमची अवस्थाही खराब झाली. जर त्यांना काही झालं, पाच दिवस आज अन्न पूर्णपणे सोडले त्यांनी, त्यांना काही झालं तर सरकारला आणि तहसीलदाराला मी सोडणार नाही. त्यांनी लगेच निर्णय द्यावा, लगेच प्रश्न सोडावे असं माझं मत आहे. त्यांना काही झालं तर तहसीलदार जबाबदार राहतील. आज ते करता माणूस आहे माझ्या घरातला. त्यांना काही झालं तर तहसीलदाराला मी अजिबात सोडत नाही. हे माझं मत आहे. आत्ताच्या आत्ता यावा आणि त्यांनी लवकरात लवकर निर्णय द्यावा, नाहीतर मी सोडणार नाही. सरकारने याची दखल घ्यावी. सगळे ग्रामस्थ पण सोडणार नाही आणि मी तर नाहीच सोडत. लवकर यावं आणि आजच्या आज त्याचा निकाल देऊन टाकावा. काय असेल ते प्रश्न लवकर सोडावे. माझा मालक आज पाच